आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
भुवनेश्वर जिल्हा परिषद गणातून सुरेश मगर यांनी निवडणूक लढवावी यासाठी बहुजन समाज आक्रमक. उमेदवारीसाठी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांना साकडे घालून करणार मागणी. रोहा तालुक्यातील भुवनेश्वर जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत ओ.बी.सी. नेते कुणबी जननायक सुरेश मगर यांच्या उमेदवारीसाठी स्थानिक तरुण वर्गाने मोठा पुढाकार घेतला आहे. थाटाव औद्योगिक क्षेत्रात स्थानिकांना रोजगार, स्थानिक विकास आणि परिसरातील जनतेला न्याय या प्रमुख मुद्द्यावर आधारित त्यांचा निवडणूक लढा राहणार असून भुवनेश्वर जिल्हा परिषद परिसरातील जनतेच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी या अगोदरही त्यांनी पुढाकार घेतला आहे. गेल्या काही दिवसापासून भुवनेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघात सुरेश मगर यांच्या उमेदवारीबाबत चर्चेला उधाण आले आहे. स्थानिक कार्यकर्ते, समाजसेवक आणि युवक वर्गातून त्यांच्या समर्थनात मोठी चळवळ उभी राहताना दिसत आहे. रायगड जिल्ह्यातील ओ.बी.सी. समाजाचे संघटन करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. जातीच्या दाखल्यासाठी संघर्षाची त्यांनी घेतलेली भूमिका समाजाला पटली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 12,000 कुणबी समाज बांधवांचा मोर्चा रोह्यात काढण्यात आला. सुरेश मगर हे सातत्याने कुणबी समाजाला आपला प्रश्न खासदार सुनील तटकरेच सोडवू शकतात हे सांगत असतात. त्यांचेच नेतृत्व आपल्या समाजाला न्याय देऊ शकेल अशी मानसिकता रोह्यासहित कोकणातील सर्व कुणबी व ओ.बी.सी. समाज बांधवांची करण्यात सुरेश मगर यशस्वी झाले. सुरेश मगर यांचे जबरदस्त संघटन कौशल्य बघून खासदार सुनील तटकरे यांनी रायगड रत्नागिरी लोकसभा निवडणुकीत प्रचार सभांमध्ये व्यासपीठावर त्यांनी आपल्या बाजूच्या खुर्चीत बसवून कुणबी समाज आपल्या सोबत असल्याचे संकेत दिले. त्याचाच परिणाम म्हणून अनंत गीते कुणबी समाजाचे असूनही कुणबी समाजाने त्यांना मतदान केले नाही. नंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघातील प्रचारात सुरेश मगरच अग्रगणी होते. त्यावेळी समोर होते कुणबी समाजाचेच अनिल नवगणे. निवडणुकीत कुणबी समाजाने आदिती तटकरेंना मतदान केले. तटकरेंना दोन्ही निवडणुकांमध्ये कुणबी समाजाने केलेल्या मदतीची परतफेड सुरेश मगरांच्या उमेदवारीने तटकरे साहेब करतील अशी आशा कुणबी समाजाला आहे.
सुरेश मगर यांच्या उमेदवारीचे पडसाद कुणबी व ओबीसी समाजामार्फत संपूर्ण कोकणात आगामी काळात पाहायला मिळणार असल्यामुळे खासदार सुनील तटकरेंसाठी हा कसोटीचा काळ आहे. असे असले तरी गावोगावी सुरेश मगर यांच्या पाठिंब्याची लाट निर्माण झाली असून आता नाही तर कधीच नाही या घोषवाक्याखाली सुरेश मगर यांच्या पाठिंब्यासाठी रोहा तालुक्यात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. सुरेश मगर यांच्या उमेदवारीने खासदार सुनील तटकरे बहुसंख्य कुणबी समाजाचे समाधान करतात की काही वेगळे चित्र निर्माण आहे, हे आगामी काळच स्पष्ट करेल. Bureau report, Kokan Garjana, Roha, Raigad.